चैन स्नॅचिंग करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना अटक. कलगाव फाटा येथे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 1,38,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. महागाव शहरातील दत्त मंदिरात दर्शनासाठी आलेले महिलेच्या गळ्यातील सोन्याचे चैन हिसकावणारे दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने महागाव तालुक्यातील कलगाव फाटा येथे दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सापळा रचून अटक केली. देवानंद माणिकराव कदम, वय 27 वर्ष, राहणार महागाव, तालुका महागाव व आशीर्वाद दत्तराव नरवाडे, वय 32 वर्ष, राहणार महागाव असं अटकेतील चोरट्यांचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी श्री दत्त मंदिर महागाव येथे झालेल्या चोरीमधील आरोपी हे कलगाव फाटाजवळ मोटरसायकल घेऊन उभे आहे. अशा गोपनीय माहितीवरून सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची सखोल विचारपूस केली असता त्यांनी श्री दत्त मंदिर महागाव येथे दर्शनाकरिता आलेली महिलेच्या गळ्यातून सोन्याची चैन तोडून हिसकावून चोरल्याचे कबूल केले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून 10 ग्रॅम सोन्याची एक दाणी पोत किंमत 78,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल किंमत 60,000 रुपये असा एकूण 1,38,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन कलम 304/2 भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करून सदर दोन्ही आरोपीस पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन महागाव यांचे ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात API Gajanan Gajbare, PSI Sharad Lokare, Santosh Bhorge, Subhash Jadhav, Tejab Rankham, Ramesh Rathod, Sunil Pandagale, Mohammad Taj, Ravindra Shirame यांनी केली आहे.